तारखेला आपल्या बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक आहे. माजलगाव देखील 13 तारखेला निवडणूक करेल, मतदान करेल. त्या अनुषंगाने जी काही माहिती किंवा जे काही तुमची इच्छा असेल त्या गोष्टींवर आपण या ठिकाणी माहिती देऊ. आपल्याकडे सध्या उमेदवार जी झालेले आहेत 41 उमेदवार आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला 3 बॅलेट युनिट लागतील आणि एक तुम्हाला इन जनरल सुरुवातीला आज एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं, परत एकदा सांगतो, छोटीशी माहिती देतो. आपल्याकडे अगोदर 378 होते मतदान केंद्र, त्याच्यामध्ये एक मतदान केंद्र ऑक्झिलरी सहाय्यक मतदान केंद्र गोविंदवाडी या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे टोटल 379 मतदान केंद्र आहेत आपल्याकडे. माजलगाव तालुक्यात 177 आहेत, धारूरमध्ये 121 आहेत, वडवणीमध्ये 81 आहे. मतदारांची संख्या पुरुष मतदार 1,79,670, महिला मतदार 1,58,960. एक ट्रान्सजेंडर आहे आपल्याकडे, थर्ड जेंडर. अशा पद्धतीने एकूण आपल्याकडे 3,38,631 मतदार आहेत. आपण हाऊस टू हाऊस सर्वे केला होता, त्याच्यामध्ये काही दिव्यांग असतील कर्मचारी त्यांना आपण आयडेंटिफाय केलं होतं. आपल्याकडे 1205 अपंग मतदार आहेत, त्यापैकी 793 पुरुष आहेत तर 412 महिला आहेत.
सर, एक मतदान किती?
एकूण मतदार 3,38,631.
सर, पुरुष.
एकूण पुरुष 1,79,670.
महिला.
महिला 1,58,960.
260.
900 900 960.
बूथ सर एकदा सांगा.
टोटल बूथ आपल्याकडे 379 आहेत, त्यापैकी 378 बूथ आहेत आणि एक ऑक्सिलरी म्हणजे सहाय्यक केंद्र एक आहे,
जय सर.
ते गोविंदवाडी या ठिकाणी आहे. 12 नंबरचं जे बूथ आहे त्याला आपण 12-1 सहाय्यक मतदान केंद्र केलेलं आहे.
तालुका आहे. तालुका आहे.
तालुका न्याय माजलगावमध्ये 177 आहे, धारूरमध्ये 121 आहे, वडवणीमध्ये 81 आहे. हा तर झाला आपला एक बेसिक इलेक्टोरल पॉप्युलेशनचा डाटा. आता एक आमचं नियोजन कसं झालं आहे थोडक्यात सांगतो आणि मग तुमचे काही प्रश्न असतील त्या संदर्भामध्ये ते तुम्ही नंतर मग तुम्ही विचारा, तसं मी तुम्हाला माहिती देतो त्याची.
मतदानाचं साहित्य जे आलेलं आहे आपल्याला निवडणूक आयोगाकडून येतं, कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसकडून आपल्याकडे येतं, ते आपण मुलींचे वसतिगृह केसापुरी वसाहत माजलगाव या ठिकाणी ठेवलेलं आहे. साहित्य फर्स्ट फ्लोअरवर आहे आणि ईव्हीएम मशीन जे आहे त्या पहिल्या मजल्यावर आहे, जे आपण स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवलेलं आहे. या आधी पण स्ट्रॉंग रूमच्या बाबतीमध्ये आपण तुम्हाला या ठिकाणी कळवलं होतं. आपल्याकडे एकूण सीयू कंट्रोल युनिट जे आपण म्हणतो ते 454 आहेत, डीयू 454 आहेत आणि व्हीव्हीपॅट 492 आहेत. तर आपण मागणी अशा पद्धतीने करत असतो, आपल्याकडे 379 केंद्र असतील तर त्याच्यात आपण 10% आपण जास्त मागवतो, त्याच्यामुळं 10 नाही 20%, 20%, तर त्यामुळं 75 आपण ईव्हीएम जास्त मागवतो, जे की आपल्याला रिझर्व्ह राहते की त्यावेळेस समजा काही कनेक्शन करताना काही सीयू डीयू मध्ये प्रॉब्लेम आला तर आपण त्या 20% रिझर्व्ह मधच्या ईव्हीएम नंतर त्यांना रिप्लेस करून देतो अशा पद्धतीने. तर आपल्याकडे 454 कंट्रोल युनिट आहेत, 454 बॅलेट युनिट आहेत आणि व्हीव्हीपॅट 492 आहेत. पण आपण आता आपल्याकडे एकूण 41 उमेदवार, नोटाला पकडून 42, त्यामुळे आपल्याला आता बॅलेट युनिटची संख्या वाढल्यामुळं आपल्याला बॅलेट युनिट कमी पडणार आहे. तर आपल्याला अकोला आणि नांदेड येथून आपण त्यांच्याकडे जे एक्स्ट्रा बॅलेट युनिट होते ते आपली टीम आज निघत आहे, उद्यापर्यंत ती घेऊन कलेक्टर ऑफिसला पोहोचेल. तर एक्स्ट्रा आवश्यक असलेले 908 बॅलेट युनिट आपल्याला कलेक्टर ऑफिसला उद्या प्राप्त होतील आणि मग कलेक्टर ऑफिस जसं नियोजन केलं मग ते 2 दिवसानंतर असेल, 3 दिवसानंतर असेल, ते आपल्याला माजलगावला प्राप्त होईल. मग त्यावेळेस आपण परत एकदा स्ट्रॉंग रूम उघडू, त्या ठिकाणी ते बॅलेट युनिट ठेवूया. हे झालं आपल्या इथलं. तर वाहतुकीच्या बाबतीत आता काय होईल, पोल डेच्या दिवशी ज्या ठिकाणी आपल्या गाड्या निघणार आहेत त्यांचे मार्ग आपण फायनल केलेले, रूट्स म्हणतो आपण, रूट मॅप म्हणतो. 73 रूट मॅप्स या ठिकाणी आपण फायनल केलेले आहेत. 73 पैकी काही मार्गाने बसेस जातील. ज्या ठिकाणी आमचे सेक्टर ऑफिसर यांनी त्यांचा अहवाल सादर केला होता की या ठिकाणी बस नाही जाऊ शकत, त्या ठिकाणी शार्प टर्न्स असतात तर बस नाही जाऊ शकत त्या गावामधील मतदान केंद्रापर्यंत, त्या ठिकाणी आपण मिनी बस पण नाही जाऊ शकली, एखाद्या ठिकाणी एकदम छोटा रस्ता असेल आणि दुर्गम ठिकाण असेल त्या ठिकाणी आपण जीप अशी आपण व्यवस्था केलेली आहे. तर आपल्याकडे बसेस 47 आहेत, आपले LSC पुरतं सांगतोय मी, तिन्ही तालुक्याचं मिळून. मिनी बसेस 9 आहेत, एक्स्ट्रा जीप आपण 13 ठेवलेल्या आहेत.
आता त्या दिवशी, पोल डेच्या दिवशी क्षेत्रीय अधिकारी असतात, त्यांचं काम असतं की समजा एखाद्या पोलीस स्टेशनवर काही ईव्हीएम मशीनच्या बाबतीत अडचणी आल्या किंवा अन्य इतर काही प्रॉब्लेम आले तर आपले क्षेत्रीय अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतात आणि त्या ठिकाणी ते दूर करतात. आपल्याकडे 39 क्षेत्रीय अधिकारी या संदर्भात आपण नेमलेले आहेत. 39 ते अधिकारी आणि 8 आपण रिझर्व्ह सेक्टर ऑफिसर ठेवलेले आहेत. किंवा 39 म्हणजे जर 2-3 लोकांना काही अडचण आली तर आपल्याकडे एक्स्ट्रा स्टाफ असावा क्षेत्रीय अधिकाऱ्यांचा. असे 47 आपल्याकडे क्षेत्रीय अधिकारी आहेत. आता हे करत असताना क्षेत्रीय अधिकाऱ्यांसोबत आपण मास्टर ट्रेनर म्हणजे ईव्हीएम मध्ये एक्सपर्ट असणारे आपल्याकडचे काही ट्रेनर्स असतात, ते आपण त्यांच्यासोबत ठेवतो, जेणेकरून ईव्हीएम मशीन प्रत्येक वेळेस आपल्याला बदलायची गरज नको. बऱ्याचदा काय एरर असतो त्याच्यामध्ये की व्यवस्थित हा वायर या ईव्हीएम मशीनला लावला नसल्या कारणाने या ठिकाणी काहीतरी एरर दाखवतो. मग ते फक्त व्यवस्थित लावता जमावं ते पोलिंग पार्टीजला किंवा आपल्या मतदान केंद्रीय अधिकाऱ्यांना तेवढं माहिती नसतं, व्यवस्थित फिट नाही करत. मग त्यांना त्या ठिकाणी ते एक्सपर्ट असतात, ते त्या ठिकाणी जातात आणि ते व्यवस्थित मशीन करून देतात. यासाठी आपण रिझर्व ठेवलेले आहे मास्टर ट्रेनर 6. तर अशा पद्धतीने आपल्याला पोल डेच्या दिवशीचं आपलं नियोजन झालेलं आहे. आपल्याकडे माजलगावसाठी आता SDO म्हणून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मीच आहे. आपले निवडणूक निर्णय अधिकारी माननीय जिल्हाधिकारी हे कलेक्टर ऑफिस यांना आपण इथून सगळं रिपोर्टिंग देणार. आपल्याकडे आपण 3 अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदारांना आपण रिपोर्ट केलेला आहे. भले ती म्हणजे ते काही निवडणूक आयोगामध्ये असं काही कंपल्सरी नाही आहे की तुम्ही नेमायलाच पाहिजे, पण आपण आपल्या कन्व्हिनियन्ससाठी नेमलेलं आहे त्यांना. क्षेत्रीय अधिकारी 39 + 7. मतदान केंद्रावरील नियुक्त अधिकाऱ्यांची संख्या जी असणार आहे, प्रत्येक मतदान केंद्राध्यक्ष म्हणजे 379 आणि 41 राखीव. त्यानंतर सहाय्यक मतदान ज्याला आपण FPO म्हणतो, फर्स्ट पोलिंग ऑफिसर, त्यांची पण संख्या 379 प्लस 41 राखीव. आणि अदर पोलिंग ऑफिसर्स 2 असतात, त्यांची संख्या 379 प्लस 41 इंटू 2 असं आहे. आपल्याकडे जेवढे पोलिंग कर्मचारी आहेत त्याच्यापैकी 289 महिला कर्मचारी आपण आयडेंटिफाय केलेले आहेत आणि मग पुरुष कर्मचारी 1391 आहेत. महिला विशेष करून आपल्या जिल्हाधिकारी मॅडम ह्या महिला आहेत, तहसीलदार महिला आहेत, BDO महिला आहेत. आपण माजलगावामध्ये प्रयत्न करतोय की महिलांनी पुढाकार घेऊन अजून निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करता येईल. त्यासाठी आपण 5 महिलांचे पिंक बूथ म्हणूया त्याला किंवा सखी केंद्र, ज्या ठिकाणी महिला त्या ठिकाणी केंद्राध्यक्ष असते आणि फर्स्ट पोलिंग ऑफिसर म्हणजे ऍटलिस्ट 2 महिला तरी त्या केंद्रावर काम करतात आणि अदर ऑफिसर जे असतील सेकंडरी ते महिला असतील किंवा पुरुष असतील, पण पहिले 2 जे मेन आहेत केंद्राध्यक्ष आणि सहाय्यक मतदान केंद्र अधिकारी, ते दोघं जण पण महिला असतील. असे आपण 5 बूथ प्रत्येक तालुक्यामध्ये, म्हणजे आपल्याकडे आपल्या LAC मध्ये 15 महिला बूथ आहेत आपल्याकडे.
तर हे समजा आपलं त्या दिवशीचं झालं. आता आचारसंहितेच्या अनुषंगाने आपल्याकडे आचारसंहिता कशा पद्धतीने कामकाज चालतंय थोडं शॉर्टमध्ये सांगतो स्ट्रक्चर. आपल्याकडे वेगवेगळे पथक आहेत. आचारसंहितेचे आपण पथक तयार केलेले आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये शहरासाठी एक पथक आहे आचारसंहितेचं आणि ग्रामीण एरियासाठी दुसरं पथक आहे. शहरा पथकाचा प्रमुख असणार आहे चीफ ऑफिसर, ग्रामीण पथकाचा प्रमुख असणार आहे बीडीओ. अशा पद्धतीने आपल्याकडे 6 पथक आहेत. त्यांच्याकडे त्या गाड्या आहेत. कुठून काही कंप्लेन आली, काही आपल्या निदर्शनास आलं तर ते जातील त्या ठिकाणी पोहोचतील, त्या ठिकाणी मग पुढचं कारवाई करतील. आपल्याकडे SST आपण 4 ठिकाणी लावले आहेत. SST म्हणजे स्थायी बैठक पथक. त्याला एक पॉईंट आहे सारोळा, एक पॉईंट सोमठाणा. सोमठाणा जिल्ह्याचे बॉर्डर कंट्रोल करेल. हे आपल्या माजलगावसाठी झालं. आणि वडवणी आणि धारूरसाठी दोन्ही पण ठिकाणी शिवाजी महाराज चौक जे आहेत, दोन्ही पण ठिकाणचे चौक आपले SSTचे आहेत. याशिवाय आपल्याकडे उमेदवाराचा खर्च या बाबतीमध्ये आपण एक्सपेंडिचर टीम, ऑडिट टीम आपण कार्यरत आहे आपल्याकडे SDO ऑफिसला बसवलेली आहे. या टीमचं काम काय असतं की समजा एखाद्या व्यक्तीने परवानगी घेतली, एक एक्झाम्पल म्हणून सांगतो तुम्हाला पण आयडिया कसं काम चालतंय. आता एक कार्यालय झालं होतं एका राजकीय पक्षाचं, तर त्यांनी आपल्याला आपली परमिशन घेतली इथून. मग त्यांनी 4 दिवस लावले त्यांचं कार्यालय त्यांना आपण मान्य केलं करा म्हणून. त्यांनी 4 दिवस 5 दिवस त्यांनी कार्यालयाचे बांधकाम वगैरे करणं चालू केलं. मग 5व्या दिवशी त्यांनी आपल्याला सांगितलं की आमचं सगळं व्यवस्था झाली. मग जेव्हा ते सांगतील आपल्याला, मग त्या दिवशी आपली टीम जाईल आणि व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम जाईल किंवा काय म्हणतात त्याला आपण त्याला VST जाईल आणि त्या ठिकाणी सगळं मग व्हिडिओग्राफी करेल की या या ठिकाणी काय काय. मग त्या ठिकाणी त्यांना खुर्च्या दिसल्यात, त्या ठिकाणी त्यांना बॅनर दिसले, त्या ठिकाणी त्यांना स्टेज दिसला, त्या ठिकाणी त्यांना स्पीकर दिसले, इन्व्हर्टर दिसले, त्या सगळ्याची व्हिडिओग्राफी करेल आणि त्याच्या सगळ्याचा किती खर्च झाला ते रकान्यामध्ये टाकेल आणि अशा पद्धतीने त्याचं ऑडिट करून मग कलेक्टर ऑफिसला आपण पाठवतो, जेणेकरून सगळ्या राजकीय पक्षाचा ज्या पद्धतीने त्याचा खर्च होणार आहे त्याची लिमिट जी असेल ती कलेक्टर ऑफिसला मग तिथून फायनल टॅली होईल. आपल्याकडून आपण फक्त जेवढे परवानगी देतो त्यांचा आपण ऑडिट करतो. एखादी सभा झाली, त्या सभेमध्ये किती खर्च झाला, किती वाहनं होते, काय होतं, इंधन किती लागलं, या अनुषंगाने आपण व्हिडिओग्राफी करतो, फोटो काढतो आणि मग तेवढा खर्च झालेला आहे त्याचे आपल्याकडे रेट एस्टिमेशन कमिटीने काही रेट्स चार्ट आपल्याला दिलेले आहेत, त्या अनुषंगाने आपण त्याचा त्याचा खर्च ते बघायचा चार्टमध्ये, त्याचं स्टँडर्ड काहीतरी खर्चाचं त्यांनी दिलेली व्हॅल्युएशन असतं, ते आपण कलेक्टर ऑफिसला ऑडिट करून वरती पाठवून देतो. अशा पद्धतीने आपल्याकडे अकाउंटिंग टीम काम करते. आपल्याकडे अजून अकाउंटिंग टीम म्हणण्यापेक्षा तर एक्सपेंडिचर टीम म्हणूया. आणि हे व्हिडिओ बघण्यासाठी SDO ऑफिसमध्ये एक आपण हे लावलेलं आहे, टीव्ही लावलेला आहे. त्या टीव्हीवर तो व्हिडिओ मग जेव्हा ते घेऊन येतात त्याचा डाटा आपल्याकडे सीडी मध्ये सेव्ह असतो. सीडी त्या ठिकाणी परत प्ले केला जाते आणि व्हिडिओ व्ह्युइंग टीम म्हणजे व्हिडिओ पाहणी कक्ष त्या ठिकाणी ते सगळं पाहणी करतं आणि फायनली मग ते पाहणी करून त्यांना जे जे दिसले ते ते लिहितं आणि फायनली ते एक्सपेंडिचर टीमला देतं. अशा पद्धतीने तीन टीम एकमेकांशी कोऑर्डिनेट करून काम करतात. आपल्याकडे त्यामुळं व्हिडिओ व्ह्युइंग टीम एक आहे, व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम आपल्याकडे 6 आहेत आणि फ्लाइंग स्क्वॅड टीम 3 आहे. ते तर आपण आधीच सांगितलं होतं फ्लाइंग स्क्वॅड. आता हा होम वोटिंगसाठी एक मुद्दा सांगायचा होता. आपली होम वोटिंगच्या संदर्भामध्ये 55 लोकांनी सांगितलं की आम्हाला घरातूनच मतदान करायचं आहे. आपल्याकडे तो आकडा 55 आहे, तर आपल्याकडे चांगला आकडा आहे. काही काही LAC मध्ये 50 पेक्षा कमीच आहे. आपण त्या लोकांना आपण काय करतो की आपल्याकडे 5 टीम बनवलेल्या आहेत. धारूरमध्ये 5 आहेत, वडवणीमध्ये 25 आहेत, माजलगावमध्ये 25 आहेत. तर ही लोकांना आपण 2 दिवसांचा अवधी देऊ. आपल्याकडे टीम्स आपण 5 फॉर्म केलेले आहेत. एक टीम धारूरसाठी आहे, 2 टीम माजलगावसाठी आणि 2 टीम वडवणीसाठी. यांना आपण एक आता जस्ट आता शेड्यूल येईल आज किंवा उद्या, त्या हिशोबाने त्यांना तो टाइम द्यायचा. त्या दिवशी ते त्या घरी जातील, त्यांचं होम वोटिंग घेतील. होम वोटिंग घेताना त्या ठिकाणी कंपार्टमेंट ते सोबत नेतील असा आपला कंपार्टमेंट घेऊन मग त्या ठिकाणी त्यांचं एक नमुना अनेक्शर्स त्यांना दिलेलं जातं, पोस्टल बॅलेट दिलं जातं. त्या बॅलेटवर फक्त त्यांनी राईट करायचं त्यांना ज्या राजकीय पक्षाला किंवा उमेदवाराला द्यायचं आहे. आणि ते करत असताना जर एखादा व्यक्ती अंध असेल तर त्यांना जर कोणी सहाय्य करत असेल की बाबा याचं नाव हे आहे, तर मग आपण त्याच्याकडनं ॲफिडेव्हिट करून घेतो आणि तो त्या ठिकाणी शपथपत्र देतो की त्यांनी जे सांगितलेलं आहे अंध व्यक्तीने तेच आपण त्या ठिकाणी क्लिक करत आहे. अशा पद्धतीने होम वोटिंग पार पाडली जाते. त्यावेळेस त्याच्यासोबत आपल्याकडे व्हिडिओग्राफर असतो. व्हिडिओग्राफर हा त्यांना वोट कोणाला देतं हे नाही बघणार. व्हिडिओग्राफर फक्त त्या ठिकाणी आमची टीम पोहोचलेली आहे आणि त्याला आपण त्याचं वोटिंग त्या ठिकाणी करून घेतलेलं आहे याचं एव्हिडन्स म्हणून व्हिडिओग्राफरची टीम काम करते. ते करत असताना मायक्रो ऑब्झर्वर असतात त्या ठिकाणी, की मायक्रो ऑब्झर्वरच्या समोर ती सगळं त्यांचं वोटिंग होणार आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा त्याला बायसनेस असेल किंवा त्याला प्रभाव टाकण्यासाठी काहीच होणार नाही, याची खबरदारी घेतली जाईल. आपल्याकडे अशा 5 टीम होत्या. आपल्या ते काम चालू होऊन जाईल, वरतून शेड्यूल आलं तसं आपण कळवूच तो. आता हे सगळं तयारी करण्यासाठी आपण शेड्यूल काय म्हणतात त्याला, ज्या पद्धतीने शेड्यूल दिलेलं आहे आपल्याला इलेक्शनचं, त्याच्या आधी आपण पूर्वतयारी म्हणून प्रशिक्षण घेतो. तर आपलं पहिलं प्रशिक्षण जे झालेलं आहे पोलिंग पार्टीचं, ते आपण 12 तारखेलाच घेतलेलं आहे, 12 एप्रिलला मागच्या महिन्यामध्ये. आणि या महिन्यामध्ये आपलं सेकंड ट्रेनिंग असणार आहे, 4 आणि 5 तारखेला घेणार आहोत. आणि हे पण ट्रेनिंग आपण समाज कल्याणचे जे वसतिगृह आहे, मुलींचं वसतिगृह, त्या ठिकाणीच घेणार आहोत.
त्या ठिकाणी आपण पोलिंग पार्टीजला एकदम डिटेलमध्ये ट्रेनिंग देणार. त्यांना आपल्या ठिकाणी अवेअरनेस आणि जनरेशनच्या आपल्याकडे सध्या 15 पैकी 13 मशीन्स काम करतात. 13 मशीन्स त्यांना उपलब्ध करून देऊ आणि त्यांना हँड्स ऑन ट्रेनिंग देऊ की कशा पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी काम करायचं आहे, जेणेकरून त्यांचा कॉन्फिडन्स आणि त्यांचा अनुभव असल्यामुळे, प्रॅक्टिस असल्यामुळे त्या ठिकाणी ते कॉन्फिडंट पद्धतीने काम करतील. आपले ट्रेनिंगच्या ज्या मशीन्स आहेत अवेअरनेस आणि जनरेशनचे, ते आपण तहसील कार्यालयामध्ये समोरचा जो हॉल आहे त्या ठिकाणी आपण ठेवलेले आहे, आपण त्या वापरणार. त्यामुळे स्ट्रॉंग रूमच्या मशीन्स आपण 12 तारखेला, सॉरी, 4 आणि 5 तारखेला आपण त्या बाहेर नाही काढणार. आपलं नियोजन आहे, आता आपलं नियोजन थोडं लवकर होतं, परंतु आपले उमेदवार वाढले, त्याच्यामुळं आपल्याला बाहेरच्या जिल्ह्यातून बॅलेट युनिट घेऊन यावं लागत आहेत. आता ते झाल्यामुळं आपलं थोडंसं बाकीचे जे प्रोग्राम्स आहेत, जसं की समजा आता एक प्रोग्राम असा असतो की ज्याच्यामध्ये पेरिंग म्हणतो आपण त्याला. पेरिंग म्हणजे कसं असतं की समजा रँडमायझेशन मध्ये ऑब्झर्वर असतात निवडणूक आयोगाचे आणि पॉलिटिकल राजकीय पक्षाच्या समोर कलेक्टर ऑफिस मधून रँडमायझेशन होतं, ते ऑटोमॅटिक होतं. ते झाल्याच्या नंतर कोणती सीयूचं युनिट कोणत्या बीयूला जोडायचं हे त्या ठिकाणी त्यांचं रँडमायझेशन होऊन एक जमतं, पेरिंग म्हणतो आपण. मग रँडमली एखादा कोणता तरी इकडचा सीयू असतो, तिकडचा बीयू असतो, तो आपण घेतो आणि ते एका रॅकमध्ये ठेवून देतो फक्त. अशा पद्धतीने आपण त्यांना आयडेंटिफाय करतो. एक मिनिट. हा, ते जनरेटर तुम्ही ठेवून द्या. करतो थोडं. नाही, मी मीटिंगमध्ये आहे. 10 मिनिटं. तर समजा हा एक विषय झाला ज्याच्यात पेरिंग करतो आपण. पेरिंग आपण अजून एक्झॅक्ट त्याची डेट नाही आलेली आहे. जशी बीयू आपल्याला उपलब्ध होतील तशी पेरिंग आपण करून घेऊ. पण 7 आणि 8 तारखेला आपण कमिशनिंग किंवा त्याला सिलिंग म्हणतो आणि सिम्बॉल लोडिंग 7 आणि 8 तारखेला आपला प्लॅन आहे. त्यात जर काही इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये चेंजेस झाले तर आपण करू. कमिशनिंग आणि सिलिंग बद्दल माहिती आहे का सगळ्यांना काय असतं? सगळे इलेक्शन केलेले आहेत बऱ्यापैकी. सिलिंग कमिशनिंग माहिती आहे का?
नाही, नाही, सांगा.
सिलिंग कमिशनिंग त्याच्यामध्ये काय होतं की समजा जेवढे बॅलेट युनिट आपल्याला येतात, म्हणजे आता समजा 41 उमेदवार आहेत आणि नोटा पकडून 42, तर आपण ते सगळे उमेदवार जेवढे आले ते फायनल झाले, त्याचे शीट्स असतात. ते शीट्स आपण काय करतो, बॅलेट युनिटच्या जे मागचं असतं चिटकवायचं त्याला आपण ते चिटकवतो, साईन करतो आणि त्याला सील करतो. आणि त्यानंतर फक्त 42 उमेदवार जेवढे असतात, 41 प्लस एक नोटाचा 42, ते 42च बटन चालू राहतील. अनुषंगाने 42च आपण त्याचे जे बटन आहे ते उघडं करतो आणि 43च्या खालचं जो आहे बटन त्याला आपण बंद करतो.
अशा पद्धतीने आपण बॅलेट युनिट प्रिपेअर करतो. व्हीव्हीपॅट मध्ये आपण त्याचं सगळे सिम्बॉल्स टाकून सिम्बॉल लोडिंग करतो. त्याचं एक हार्ड ड्राईव्ह सारखं, पेन ड्राईव्ह सारखं एक युनिट असतं. ते बेलचे इंजिनियर करतात, आपल्या त्यात काही काम नसतं सिम्बॉल लोडिंग मध्ये. सिम्बॉल लोडिंग सगळ्यांच्या समोर व्हावं म्हणून आपण राजकीय पक्षांना सिम्बॉल लोडिंगच्या दिवशी बोलवतो. कमिशनिंगच्या दिवशी सुद्धा राजकीय पक्षांना आपण बोलवतो, जेणेकरून त्यांच्या समोर सगळे बॅलेट युनिट तयार व्हावे, त्यांचे सगळे बटन चालतात का नाही ते स्वतः त्या ठिकाणी त्यांनी ठरवलेल्या कोणत्या पण 5% मशीन्स त्यांनी रँडमली म्हणतात, समजा एवढ्या मशीन्स पडल्या, त्यांनी म्हटले ही काढा, ही काढा, ही काढा, असे 5% मशीन्स आपण त्यातून बाहेर काढतो आणि त्यांना 1000 मत देऊन पाहतो त्यांच्या समाधानासाठी. म्हणतात की बुवा 1000, समजा एखाद्या कॅन्डिडेट त्यांनी 100 दिले, एखाद्याला 150 दिले, मग त्यांनी ते देतात स्वतः 100 दाबतात 100 वेळा, मग दुसऱ्या मतदाराला ते 150 वेळा दाबतील, मग ते बघतात फायनली की बरोबर येत आहे ना रिझल्ट, ते टॅली होणार 5%वर. त्यांनी ठरवून ते मशीन काढायचे, आपण ते 5% मशीन मधून आपण काढू. ती त्या दिवशीचे जे कार्यक्रम असतात ह्या सगळ्या गोष्टीला आपण कमिशनिंग किंवा सिलिंग म्हणतो. सिलिंग याच्यासाठी की बॅलेट युनिट लावल्याच्या नंतर आपण त्याचा पेपर असतो त्याला आपण सील करतो बॅलेट युनिटला. अशा पद्धतीने कमिशनिंग आपल्याकडे होऊन जाईल. आणि त्याच दिवशी 13 तारखेलाच मतदान केंद्रावर आपल्या पार्टीज वसतिगृहातूनच निघतील, त्याला आपण डिस्पॅच सेंटर म्हणतो. आणि जेव्हा सकाळी निघतील आणि संध्याकाळी निघतील ते आदल्या दिवशी 12 तारखेला, आणि 13 तारखेच्या संध्याकाळी ते त्यांचं 6 वाजेपर्यंत जेव्हा त्यांचं पोलिंग होईल, 7 वाजेपर्यंत त्यांचे रिपोर्ट जमा होतील, 7 वाजता निघतील, 9 वाजेपर्यंत पोहोचतील. आपल्याला 9 पासून या ठिकाणी रिसिव्हिंग होईल आपलं 8:30-9 वाजल्यापासून. मग ते आता ते 11 वाजता 12 वाजता सगळ्या मशीन्स गेले, त्यांचे रिपोर्ट गोळा करणे, 2-2 तासांचे जे आपल्याकडे पोलिंग किती पर्सेंटेज आहे ते 2-2 तासांनी ते सगळं सकाळीपासून आपल्याला पाठवणार 7 वाजल्यापासून. त्याच्यासाठी आपली वेगवेगळ्या टीम्स आपण नेमून दिलेल्या आहेत, स्ट्रॉंग रूम मधूनच काम करतील. तिथं आपण वरती स्ट्रॉंग रूमच्या बाहेर 2-3 कक्ष केलेले आहेत त्यासाठी त्या ठिकाणी ते रिपोर्टिंग करतील आणि ते आपल्याला कळवतील किती पर्सेंटेज झालं वोटिंग ते. या अशा पद्धतीने आपला सगळा कार्यक्रम चालणार आहे, जेणेकरून ज्याला आपण डिस्पॅच आणि रिसिव्हिंग सेंटर जे आहे आपलं सब सेंटर, ते आपलं माजलगावचंच वसतिगृह केसापुरी कॅम्प हेच आहे. तुम्हाला अजून काही माहिती हवी आहे का? तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर.
वाहनाची संख्या सर किती म्हणजे?
सांगितले ना, 47 13.
त्या प्रेस नोट भेटणार नाही सर एक?
ते प्रिंट द्या ना सर आम्हाला.
हा, तेच म्हणजे सोपं होऊन जाईल.
नाही, आपल्या ग्रुपला टाका.
ते चांगलं आहे.
ही जी आहे ना प्रेस
जेव्हा प्रेसवर
हा, टाका ग्रुपवर.
ग्रुपवर टाका.